ए चल पिलू, पिलू भुबू येते, भुबू येते, चल लवकर. तिथूनच चालू करायला पाहिजे होतं संभव, तिथूनच चालू करायला पाहिजे होतं मगाशी. थांब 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 बाळा. होय, काय झालं? काय झालं? काय? चल हळूहळू हळूहळू. वा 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 वा. चल समोर, तू तसं बघतो म्हणून ती पण बघायला बघते, माहिती आहे का तुला? ते बघ, अय्यो मागणं कुत्रा येते पळत पळत, बघितलं का? <laughs> चल लवकर चल लवकर चल, रस्ता क्रॉस करायचा आपला, रस्ता क्रॉस करायचा. लय मोठ्या गाड्या यायला लागल्या बरं का.
मम्मी चल.
येऊ दे चल, काय नाही करत तो. गाडी जाऊ दे, थांब. पिलू हात पकड, हात पकड, हात पकड. कुठे चालली? ए भवान्या, कुत्र्या, भोक्या, तुला इथंच गाडी खाली गाडून टाकीन. ये इथं, तुला पुरून टाकते गाडी खाली कुत्र्या. चांगल्या येतात गाड्या पण. हरामखोर कुठला कुठला आलाय घाणेरडा, घाणीवरनं कुठला आलाय बघ ना, घाणीवरनं घाण कुठली. असल्याला गाडी खाली ढकलून देते तुला, ये रे इकडं, ढकलून देते तुला कुत्र्या. लय बोलतोय भवानी भिवानी. तुझ्या आई, तुझी बायको, तुझा खानदान भवानी असेल कुत्र्या, हरामखोर कुठला. देवाचं नाव घ्यायचं तरी लायकी आहे का रे तुझी कुत्र्या?
थांब, गाडी जाऊ दे समोर. घाणेरडे कुठले, किडे कुठले असले, आई बापाने असलं मारून टाका पाहिजे मेले नसल्यानं. कुठेतरी ॲक्सिडेंट हो मरायला बघा मेल्यानो. घाण कमेंट करता तर कुत्र्यानो. जसे वाईट बोलता ना तसं तुमचं वाईट दिवस येणार आहेत लवकरच हरामखोरानो. तू मर मेल्या लवकर. माझ्या पोरांना बिरांना बोलतोयस ना मेल्या, उलादलाच कधी नाही तो, गेलास देवलाशी कधी नाही तो, तुझी किरडी बांधली कधी नाही ती मेल्या, अक्कर माश्या मेल्या, घाणेरड्या जातीचा पातीचा मेला, कसली मेल्याची घाणेरडी जात कुत्र्याची, हरामखोर. नाही लवकर आयुष्यात तुला उठवली ना तर बघ फक्त मेल्या. इकडे आलो होतो नितीन दादा जरा बाहेर काम होतं थोडंसं म्हणून बाहेर आलो होते. मरशील म्हणतोस का मेल्या तू? लवकर मर की मेल्या कुत्र्या. तुझं अख्खा खानदान हे होणार आहे मेल्या, उद्ध्वस्त होणार आहे. मला बोलतोस का? सोबत पिल्लू आहे, संभव आहे. आणि त्याने अशी कमेंट केली बघा, ही बघा पिल्लू आहे, हा इथं माझ्याबरोबर आहे, ही पिल्लू आहे. आणि त्यांनी लवकर मरशील बोलला का तू मला, हरामखोर आला कुत्र्या. हा लायकी तरी आहे का रे नालायकानो तुमची तेवढं बोलण्याची? हा लायकीत राहा की भाड खाव. माझा पोरीचा बाप आहे ना, तुला आयुष्यात उठवील, त्याला समजलं तर. नाही तिकडे चालले. हरामखोर कुठला. मला पोरांना घेऊन, पोराला घेऊन, पोरीला घेऊन आणि म्हणतोस का मरशील म्हणून. तुझी कमेंट बघते ना नंतर मी, थांब तू जरा बघ. ए तू कुठल्या गांडीचा आहेस, कुठल्या तोंडाचा आहेस रे भाडखाव हरामखोरा. तुझी पण बायका पोरं लवकर रांड पोरं लवकर रस्त्यावर येतील बघ हरामखोरा. तुझ्या गांडीत दम आहे ना तर बोल, समजलास ना? हा ना, बरोबर आहे ना दादा. कमेंट करण्यापेक्षा समोर येऊन बोला, तुमच्या गांडीत दम असला तर. काय तुझ्या गांडीत दम असेल ना समोर ये भाडखाव. तुझ्या आई बहिणीला तुला कसं घोडा लावते बघ, फक्त ये, येऊन दाखव आमच्या इथं, तुझ्या दम असेल तर. तू तिथनं हुशारक्या करू नको माझ्याबरोबर, समजलंस का? अरे कुत्रे अशी भुकणारी कुत्रे किती बघितली तुझ्यासारखी मी, बरेच कसं भाडखाव.
कमेंट करण्यापेक्षा समोर येऊन बोलायचं मग. बघा ना, तुला मी चार वेळेस सांगितले वाईट कमेंट आणि गेलेस ब्लॉक कर, पण तुम्ही. अहो नितीन दादा, ब्लॉक करायला मी इथं कशी आहे बघा, मुलं आहेत माझ्या हातात, लगेच ब्लॉक करायला त्याला भडव्याला. मुलं आहेत माझ्याकडे दोन्ही पण. लाज नको कुत्र्यांना वाटायला असले ना, आकर मशा ना. माझ्या पोरीला घेऊन मग ही म्हणलाय ना, तर मेला लवकरच आयुष्यात उठल मेला असला हरामखोर मेला. कशाला येतात काय माहिती, मेली असली घाण मेली, नीच अवलाद मेल्यांची. चमका घ्यायचंय का? काय घ्यायचं का? तिथले जा, ही घे ना, जिरा सोडा घे जा. आता
हे घे ना मिरिंडा.
पियाचं ते पी, नको ते पिऊ नको. काय जिरा सोडा द्या.
पाऊस एवढा.
अ, नाही इकडं आलाच नाही, तिकडं सतीव लागलाच नाही, तिकडं लाग आपल्या इथं.
मग तेच सांगते काय. हा.
हो तिकडं लागला.
इकडे नाही लागला.
हा.
पैसे दे थांबा,
कामावर नाही.
म्हणून तर आली जाऊन.
दोन द्या दोन.
लवकर आलीस ना.
दरे घे पिल्या.
नाही, आताच आली, सव्वा पाचला आले.
मगाशी आलीस की.
ती तुम्हाला गेले मला बोलली नाही आणि गेली नाही तेव्हा. ते दोन मला ह्याला थोडं सांगतो जा. हॅलो.
शंभू धर
गाडी जाते.
काय करते?
पैसे. नमस्कार प्रदीप दादा, नमस्कार. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. खूप छान शिव्या द्या, अजून शिव्या द्या. ताई ती रीता राठोड आहे आणि शीतल ताईच्या लाईव्हवर पण येते. तिथे पण अशीच बोलते का हो दादा? तिथे पण अशीच बोलते का बातुले दादा? तिथे पण अशीच बोलते का ते? मला पण एक, मला पण हो हो नक्कीच घेतलंय घेतलंय. बघा ना हरामखोर कुठली कसली बोलतायत.
ओके थांबा, मी शीतलताईंच्या लाईव्ह गेले ना की बोलते. थांब. रीता राठोर लक्षात ठेवा. थांबा. हा काय तो फेक I D आहे. रीता नाही, तो मुलगा आहे. हो मुलगा मुलगा आहे. थांबा, त्या तिथं तिला पण असं बोलतो का शीतलताईच्या लाईव्हवरती? भाडखाऊ. अरे भडव्याना असले लायकी आहे का राणे? मला तोंडात येतं वाकडं, लय भरपूर शिव्या येतात. हरामखोर कुठले कसले आहेत काय माहिती, बेवडे शेवडे मेले, दुसऱ्यांचं आयुष्य बरबाद करतायत हरामखोर. चांगलं मरण नाही येणार असलं बोलून, वाईटच होणार आहे रांडच्यानं तुमचा. तिचं प्रत्येक वेळेस तिचं फालतूपणा. बातुळे दादा तिथे येते का म्हटलं, समोर तिथे बस रे. बातुळे दादा तिथे येते का ती रीता राठोड म्हणून तिथे येते का यांच्या ह्याच्यावर? शीतल त्यांच्या लाईव्ह येते का ती? शीतलताईंच्या लाईव्ह येते का ते सांगा मला. नाही सॉरी, शीतलताईंच्या लाईव्ह नाही, शीतलताई नाही तशीच कमेंट करते का? प्रताप नम प्रताप दादा नमस्कार. ते रीटा रीता राठोड दिसू दे फक्त कुठं तिला, बघ कशी करते फक्त तिला, कुत्रीला. तिला त्यांना पण वाईट बोलते का बातळे दादा? त्यांना पण वाईट बोलते का? शीतलताईंच्या लाईव्ह पण वाईट कमेंट करते का ती? तिथं ब्लॉक नाही केलं का तिला
मी एक संपवली, एक संपवली जिरा बटर.
कोणी?
टाकली.
हम्म. प्रताप दादा नमस्कार. झालं का प्रताप दादा चहा वगैरे तुमचं? प्रताप दादा चहा वगैरे झालं का?
काय नाही पिल्लू, पडाय पडाल म्हणून ते वाटतं. आल्या आल्या वाईट कमेंट आली का तुम्ही तिथे आधी त्याला शिव्या देऊ शकता, ते जास्त विजय होऊ शकतो. मी तर खूप मुली इतकी फालतू कमेंट करायचे कोण पण कोणी लक्ष दिल्यावर तिथून निघून जातो. हा, कोणी नाही लक्ष दिलं की निघून जातात, बरोबर आहे. शीतलताई अगोदरच बोलतात, वाईट बोलायचं असेल तर कोणाला येऊच नका. अहो मी तर किती बोलते, पण येतातच ना शेवटी ना. तसं नाही पाटील दादा, येतातच, करतातच, करायचे ते करतातच त्यांना. या दाबेली खायला खावा खावा प्रताप दादा, दाबेली खावा, एकटे एकटे खावा प्रताप दादा. आमच्याकडे जिरा सोडा आहे, जिरा सोडा बरं का. धर समोसा पकड, चल चला घरात. पिल्लू, पिल्लू. कुठे राहतात ताई तुम्ही रत्नागिरीमध्ये? लाईक नऊ लाईक आहे, नऊ लाईक करा सगळे. हाय ताई. का भांड? अहो तो रिटा राठोड कोण आहे त्यांनी म्हणतोय कुठं चाललीस ग भवानी असं म्हणतोय. ते मी त्याला बडबड करायला लागले, तो म्हणतोय आधी रस्ता क्रॉस कर नाही तर मरशील म्हणतोय. आणि पिल्लू आहे माझ्या हातात. हां भाड खाव. लाईक केला आहे ताई, thank you. हाय नमस्कार. मी आज
आई गेली का?
चल समुद्र रे घे आता, चल बुटं घाल, चल चल पिलू, चल चल शंभू, घाल बुटं पटकन, चल. पैसे कुठं टाकला नाही?
तू तर
पैसे हातातले बघितले का? फेकले याने बिने पैसे.
खाता दिली रे.
हम्म फेकले बिना बघ.
किती रुपये?
कुठं टाकले पै पैसे पिल्लू? चल भेटले, चल.
किती दिले?
संभव पिलू बाहेर फिरायला आलायत का ताई?
किती?
हो चल ना,
तिथं ना फुलं तिथं पण आहे.
चल फिरायला इथं आलो जरा बाहेर. आणि कुणाला जर वाईट कमेंट करायची असेल ना तर कुणी इथे थांबूच नका प्लीज. तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा आहे, तुम्ही जाऊ शकता, येऊच नका इथे माझ्या लाईव्हवर. ज्यांना कोणाला वाईट कमेंट करायचे ना त्यांनी यायचंच नाही माझ्या लाईव्हवरती, बरं का. तुम्हाला कुठे वाईट कमेंट चालते ना तिथे जावा. तिथे धर हात पकड, चल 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 चल, हात पकड, हात पकड, हात पकड. काय
बकरी गाडी आली.
तुळशीदास दादा नमस्कार. कुठे खूप छान असतं या वेळेला बाहेर कुठे पाहिजे घरात बसून होतं असतं, थोडं मूड ही फ्रेश होतो बाहेर पडला. हा ना तुळशीदास दादा, हा पाऊस होता मगाशी, येता येता राहायला थोडासा पडला पाऊस. समोर बघ काय मांजर इकडे येऊन राहिला. <laughs> येऊ काय?
काय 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 आहे? काय आहे? यो माकड आला. किती. अरे तुला कोण ठेवणार आहे रे संभव इथं, सांग बरं. काय? आंबे काढायला लागले ते संभव. चल पटपट पटपट पटपट.